नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या अवधूत ॲग्रोमार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आता रब्बी हंगामामध्ये गव्हाची लागवड केली आणि त्याच्यामध्ये तण नियंत्रण कसं करायचं. बरेच शेतकरी महागडे फवारणी करत असतात तण नियंत्रणासाठी. बऱ्याचशा शेतकऱ्यांना रिझल्ट चांगला भेटत नाही आणि बरेच शेतकरी 2,4-D याचा वापर करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, कोणते तणनाशक योग्य आहे की जेणेकरून आपल्या गावामधले तण पूर्णपणे नियंत्रण होईल, तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आता भरपूर कंपन्यांचे वेगवेगळे तणनाशक आपल्याला दिसत आहे. बरेच शेतकरी आता अल्ग्रिपचा वापर करत आहे आणि अल्ग्रिपचा वापर करताना बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काही तण नियंत्रण जात नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला अल्ग्रिप हे मार्केटमध्ये 80 ते 90 रुपयाला आणि काही ठिकाणी 100 रुपयाला पडत असेल, तर त्यासाठी तुम्हाला अल्ग्रिप पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्याच्यामध्ये जर आपण बेस्ट कंपनीचं चांगलं बघितलं तर बेस्ट ॲग्रो या कंपनीचं तणनाशक आहे MSM-20 नावानं, तर हे तुम्ही वापर करू शकता. आणि वापर करताना हे जे फवारणी तर 8 पंपाचा आपल्याला याच्यामध्ये फवारणी करायचा आहे. तर मित्रांनो, गव्हाचा एका एकरामध्ये 8 पंप होता आणि 8 पंपाचं याची पॅकिंग राहते. तर याच्यामध्ये बघितलं तर आपल्याला 8 ग्रॅमची एक छोटी पुडी भेटते आणि 200 mlचं सरफेस कंटेंट आपल्याला याच्यामध्ये मिळून जातं. तर मित्रांनो, याचं जर आपण बघितलं पॅकिंग तुम्हाला मी तुमच्यासमोर फोडून दाखवतो. बरेच शेतकरी काय करता, फवारणी करताना याच्यामधील जी मोठी दुधावानी जी पिशवी हीच त्याच्यामध्ये ताकद असतं, याचंच 8 टाक्याचं पाणी करता आणि त्याच्यासोबत जर आपल्याला बाकीचे तण नियंत्रण करायचं असलं तर तुम्ही हा जो घटक आहे मी स्क्रीनवरती देत आहे, हा घटक पुढं तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. याच्यामध्ये 8 पुड्या तुम्हाला भेटतं, एका पंपाला एक पुडी वापरायची किंवा 8 टाक्याचं मिश्रण करून तुम्ही याचं 8 पंप तयार करू शकता. तर याच्याबद्दल मी नंतर माहिती देतो. पण जे आपण अल्ग्रिप वापरतो, बरेच शेतकरी फक्त याच्यामध्ये दुधावानी जी पुडी असते ती वापर करत असतात आणि याच्यामध्ये दुसऱ्या साईडनं जी मेन आहे म्हणजे ज्याचीच किंमत जास्त आहे, तर ही जी पुडी आहे ही 8 ग्रॅमची पुडी, तर याच्यामध्ये तुम्हाला 8 पंप करायचे आहे. म्हणजे 8 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे दोन्ही मिश्रण करून घ्यायचे, व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आणि ही मेन पुडी व्यवस्थित, म्हणजे बरेच शेतकरी ह्या पुडीला ताकद नाही आणि त्यांना रिझल्ट मिळत नाही. भरपूर शेतकऱ्यांना माझ्याकडून घेऊन गेले आणि बरेच शेतकरी म्हटले की मला गावामध्ये तणनाशक दिला आणि त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. मित्रांनो, रिझल्ट एका कारणाने मिळाला नाही की तुम्ही या पुडीचा वापर केला नाही. जर तुम्ही या पुडीचा वापर केला असता तर रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळाला असता. तर हे दोन्ही तुम्हाला 8 पंपामध्ये मिश्रण करायचं आहे आणि तुमच्या मक्का गावामध्ये मक्का असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही याचा वापर करा. याचा मित्रांनो, हा पुडा मार्केटमध्ये तुम्हाला 200 रुपयाच्या आसपास मार्केटमध्ये मिळून जातो. म्हणजे जर पूर्ण खर्च बघितला तर 300 रुपयाचे 8 पंप तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातात. म्हणजे असा कमी खर्चामध्ये रिझल्ट तुम्हाला चांगला मिळून जातो. तर याचं जे प्रमाण आहे ते 8 पंपासाठी तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. आणि जर आपण बघितला त्याचा कालावधी कधी मारावे तर 21 ते 25 दिवसानंतर तुम्ही आपल्या शेतामध्ये गव्हाचे तणनाशक फवारणी करू शकता. बरेच शेतकरी जास्तीत जास्त 30 दिवसानंतर, महिना झाल्यानंतर तुम्ही गव्हाची तणनाशकमध्ये फवारणी करा आणि चांगला रिझल्ट तुम्हाला शेतामध्ये बघायला भेटेल. बरेच शेतकरी 2,4-D फवारणी करतात, त्यांना गहू पिवळा पडतो. तर याचे या फवारणी केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान तुमच्या गव्हा पिकामध्ये दिसणार नाही आणि गहू एकदम चांगल्या क्वालिटीबाज तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपण गहू पेरणी केली असेल आणि आपल्या गव्हाच्या आवरेज किती उत्पादन घेतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.